अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 एप्रिल 2025 वार शनिवार, या दिवशी आहे स्वामी पुण्यतिथी. तर या निमित्तानं अनेक सेवेकऱ्यांनी श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर त्याचबरोबर केंद्रात स्वामींची प्रहर सेवा केली जाते, त्याचबरोबर याग देखील असतो. तर प्रहर सेवेचं महत्त्व काय आहे हे याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर अपलोड केलेला आहे. परंतु या सप्ताह काळात प्रहरसोबतच याग देखील केला जातो. तर याग सेवा म्हणजे काय, यागाचं महत्त्व काय आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 26 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे स्वामी पुण्यतिथी. या निमित्तानं श्री गुरुचरित्र पारायण बघा तुम्ही सुरू केलं असेल किंवा ज्यांची करण्याची इच्छा होती परंतु ते राहून गेलेलं आहे, काही ना काही अडचणी, काही ना काही कारणास्तव श्री गुरुचरित्र पारायण करता आलेलं नाही, त्यांनी या सप्ताह काळात म्हणजेच 20 एप्रिल ते 26 एप्रिल या सप्ताह काळात बघा प्रहर सेवा त्याचबरोबर यागात सहभागी व्हायचं आहे आणि पारायणाचं जे काही फळ जे मिळतं तेच या जे देखील आहे. याचे अनेक असं फळ जे आहे, फलश्रुती जे आहे, अनेक असे फायदे आहेत. तर प्रहर म्हणजे काय, तर स्वामींच्या दरबारात केली जाणारी सेवा अखंड न बघा अखंड ही सेवा केली जाते. खंड न पडता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पूर्ण 7 दिवस 24 तास सुरू असते. तर 2 सेवेकरी जे आहेत ते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप जो आहे तो घेऊन करत असतात. तर 2 सेवेकरी स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करत असतात आणि 2 सेवेकरी वीणा वादन करत असतात. असे 6 जण जे आहेत सेवेकरी ते अखंडपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांच्या दरबारात करत असतात. तर या सेवेत बघा अगदी प्रत्येकानं तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण लावलेलं असलं तरी देखील तुम्ही या सेवेत सहभागी होऊ शकता. त्याचबरोबर ज्यांनी श्री गुरुचरित्र पारायण नाही केलेलं तरी देखील त्यांनी देखील या सेवेत आवर्जून सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून त्याचे खूप असे फायदे आहेत. तर बघा, प्रहरबरोबरच यागसेवा केली जाते. तर सप्ताह काळातील यागाचं महत्त्व काय आहे? तर पहिला असतो म्हणजे तो म्हणजे गणेश याग. गणेश यागाने बुद्धी विद्या प्राप्त होते, संकट निवारण होतं, त्याचबरोबर प्रमोशन कार्य संपन्न होतात. त्यानंतर असतो तो म्हणजे मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. त्यानंतर असतो तो म्हणजे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होतात. त्यानंतर असतो तो म्हणजे चंडीयाग. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणीबाधा नाहीशी होते. परिणामी गृहशांती आणि आपल्याला विशेष म्हणजे कुलदेवीची कृपा होते. यानंतर असतो तो म्हणजे चंडी, त्यानंतर असतो तो म्हणजे स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील 6 महिने स्वरक्षण प्राप्त होतं. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. यानंतर असतो तो म्हणजे रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती होते, दीर्घ आजारांपासून मुक्ती मिळते, त्याचबरोबर स्थिर लक्ष्मी प्राप्ती होते, अचानक येणाऱ्या संकटांपासून स्वरक्षण होते, पितृबाधा निवारण होते, शापमुक्ती होऊन कुलदेवतेची कृपा विशेष प्राप्त होते. यानंतर असते ते म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणेचे अगणित असे फायदे आहेत. तर औदुंबर प्रदक्षिणे सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. त्वचेचे, श्वसनाचे, त्याचबरोबर बघा काही विकार असतील तर ते देखील नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होत असते. तर आवर्जून या सप्ताह काळात बघा तुम्ही प्रहर सेवा, त्याचबरोबर याग सेवा जी आहे ती आवर्जून बघा त्यात तुम्ही सहभागी होऊन अनेक फायदे जे आहेत, त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त करून घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.